मंडळी नमस्कार. आज छत्रपती श्री शाहू महाराज यांना आपण राजर्षी शाहू महाराज असं म्हणतो, यांची जयंती, 150वी जयंती आहे आज त्यांची. या 150 वर्षानंतर सुद्धा शाहू महाराजांनी जे काही कार्य करून ठेवलेलं आहे त्याचं स्मरण झाल्याशिवाय राहत नाही, किंबहुना ते आपल्याला पदोपदी त्याची जाणीव होते, ते दिसतं आणि ते किती काळाच्या पुढे होते हे आपल्या लक्षात येतं. आज छत्रपती शाहू महाराज म्हटलं की आपल्याला पटकन कोल्हापूर डोळ्यासमोर येतं. कोल्हापूर हे त्यांचं कार्यक्षेत्र. अर्थात कोल्हापूरमध्ये त्यांनी जे काही केलंय ते एक राजा किती प्रजाहितदक्ष असू शकतो याचंच उत्तम उदाहरण. अनेक क्षेत्रांमध्ये, म्हणजे जवळजवळ आपण बघितलं तर सर्वच क्षेत्रांमध्ये शाहू महाराजांनी अफाट आणि अचाट असं कार्य जवळजवळ 100 ते 125 वर्षापूर्वी करून ठेवलेलं आहे. आणि एवढा दूरदृष्टी असलेला राजा लाभला हे खरं तर भाग्यच म्हणायला हवं. आज साधारणतः 150 वर्ष ची जयंती आपण त्यांची साजरी करीत आहोत. पण मला असं वाटतं की त्यांच्या काही गुणांचं जर आपण स्मरण केलं तर ते आज सुद्धा प्रत्येकाला उपयुक्त असंच आहे. आज जर आपण कोल्हापूरला किंवा कोल्हापूरला जाऊन आपण जर पाहिलं किंवा कोल्हापूर जरी आपण कोल्हापूरची माहिती जरी घेतली तरी आपणास एक लक्षात येतं की एक उत्तम बाजारपेठ त्या ठिकाणी आहे. ती जयसिंगपूरला आहे, ती शाहूपुरीमध्ये आहे. गुळाची बाजारपेठ ती शाहू महाराजांनी त्या काळी वसवलेली आहे. कोल्हापूर म्हटलं की आपल्याला कुस्ती आठवते, कोल्हापूर म्हटलं की आपल्याला उद्यमनगर उद्योग आठवतात. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे आता त्या काळी राजे रजवाडे हे परदेशी जायचे, तर आपले शाहू महाराज सुद्धा जेव्हा परदेशी गेले आणि त्यांनी ते पाहिलं, तिथलं धरण, तिथं ते पाणी साठवण्याची ती व्यवस्था, आणि त्यानंतर त्यांनी कोल्हापूरमध्ये येऊन राधानगरी या ठिकाणी जे धरण बांधलेलं आहे ते त्यांच्या दूरदृष्टीत्वाची साक्ष देणार आहे. आज सुद्धा पाणी पुरवठा या धरणातून होतो आणि ते धरण ज्यांनी पाहिलंय त्यांना याची कल्पना असेल, पण ते एक अफाट असं कार्य शाहू महाराजांनी त्या काळी, म्हणजे आज तर आपण म्हणतो की टेक्नॉलॉजी आहे, पण त्या काळी जर विचार केला तर ते तशा स्वरूपाचं कार्य उभं करणं हे आव्हानात्मक होतं. पण शाहू महाराजांनी ही सगळी आव्हानं त्या काळी सुद्धा पेललेलीच होती. सर्व मानव जातीचा उद्धार करणं हेच त्यांच्या आयुष्याचं ध्येय असल्यामुळे ते फक्त राजा न होता ते राजर्षी झाले. आणि कोल्हापूरला कला पंढरी म्हणतात, कोल्हापूरला कुस्ती पंढरी म्हणतात, कोल्हापूरला वसतिगृहांचं शहर असंही म्हणतात, कोल्हापूरला बाजारपेठ म्हणतात, कोल्हापूरला समृद्ध नगर म्हणतात, कोल्हापूरला तलावांचं गाव म्हणतात.
ही सगळी ओळख कोणी दिली कोल्हापूरला? ही सगळी ओळख राजर्षी शाहू महाराज यांच्या कार्यामुळेच कोल्हापूरला मिळालेली आहे. आणि ते कार्य त्यांनी इतक्या आधी करून ठेवलेलं आहे. अंधश्रद्धेला त्यांच्या कारकिर्दीमध्ये किंवा त्यांच्या ह्याच्यामध्ये कुठेही थारा नव्हता. कर्मकांडाला त्यांचा प्रचंड विरोध होता. समाज हा सुशिक्षित असला पाहिजे, तो शिकला पाहिजे, म्हणून त्यांनी शिक्षण सुद्धा मोफत आणि सक्तीचं केलं होतं. आणि जो मुलांना आपल्या शाळेत घालणार नाही त्याला 1 रुपया दंड सुद्धा त्यांनी केला. तर इतकं म्हणजे प्रत्येक क्षेत्र जर आपण असं बघितलं तर त्यांनी प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्या काळात रोल्स रॉईस ही अतिशय प्रतिष्ठेची गाडी होती, म्हणून त्यांचे एक सहाय्यक होते तोफखाने, त्यांनी त्यांना सांगितलं की राजे आपण पण ही गाडी घ्यावी आणि या गाडीतून आपण ती वापरली पाहिजे. तर राजांनी सांगितलं की पहा काय की रोल्स रॉईस घेण्यापेक्षा जर ओव्हरलँड या कंपनीची गाडी घेतली तर त्या 15 ते 16 गाड्या त्या रोल्स रॉईसच्या एका किमतीत येतात आणि त्या गाड्या मला राज्यातल्या लोकांच्या मंगल कार्याप्रसंगी त्यांना देता येतील. त्यानंतर जे काही सरकारी लोक आहेत, जे आपले डॉक्टर्स आहेत, ज्यांना म्हणजे रुग्णांच्या मदतीसाठी जावं लागतं, त्या कार्यासाठी त्या वापरता येतील. म्हणजे मंडळी पहा हे की राजा इतका जनतेचा विचार करतो, म्हणजे हे सगळं विलक्षण आहे. पण हे शाहू महाराजांनी केलेलं आहे, म्हणूनच ते शाहू महाराज आहेत, म्हणूनच ते राजर्षी शाहू महाराज आहेत. काय होतं की जेव्हा एखाद्या राज्याची ओळख होते तेव्हा ती राजामुळे होते. आणि राजर्षी शाहू महाराजांनी जे काही कार्य करून ठेवलेलं आहे ते कार्य आज सुद्धा त्या कार्याची गरज आहे असं आपणास पदोपदी जाणवतं. कारण कर्मकांड म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, आज सुद्धा समाजामध्ये आहेतच. त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की आणि जे कोणी राज्यकर्ते आहेत त्यांनी प्रजेची काळजी घेतली पाहिजे. आधी प्रजा आणि मग राजा, हे जे काही त्यांचं सूत्र होतं ते अनेक उदाहरणातून दिसून सुद्धा आलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की उदाहरणं तर खूप आहेत शाहू महाराजांनी पण केलेली किंवा शाहू महाराजांनी अगदी घालून दिलेली, त्याचं अनुकरण प्रत्येकाने, प्रत्येक राज्यकर्त्यांनी केलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे जर ते वागले तर निश्चितच समाज सुधारायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं प्रत्येक राज्यकर्त्यांनी शाहू महाराज अभ्यासलेच पाहिजेत आणि राज्यकर्त्यांनी कशाला, प्रजेनी सुद्धा ते अभ्यासले पाहिजेत. कारण प्रजाहितदक्ष राजा याच महाराष्ट्रात कोल्हापूर नगरीमध्ये होऊन गेला आणि 150 वर्षानंतर सुद्धा त्यांचं नाव घेतात अभिमानाने ऊर भरून येतो. हेच खरं तर त्या राजांचं यश आहे. आज 150 वर्ष त्यांच्या 150 वर्षाची त्यांची जयंती आहे. त्यानिमित्त राजर्षी शाहू महाराजांना मनापासून अभिवादन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.